त्या भोईरनगरची प्लान तशीच वाट लावली, प्रकाशनगर तशीच वाट लावली, राजपार्थ तशीच वाट लागली आणि सगळे एरिया झालेले सोडून आज परांजपे चाळीच्या मागं लागले. कुठला प्लॅनिंग आहे?
चाळीस मिनिटाला आहे.
अहो साहेब, पाणी तुम्ही सांगितलं आम्हाला एक तास तुम्ही पाणी देणार. सन्माननीय श्री रमेश पाटील साहेब पोलिसांच्या इथं आपली मीटिंग झाली, त्या बैठकीत आपला निर्णय झाला की आम्ही तुम्हाला पाणी एक तास देणार. आजही तीच परिस्थिती, चाळीस मिनिटाच्या वरती पाणी दिलं जात नाहीये. चाळीस मिनिटातलं पाणी दहा मिनिटं फक्त मोटर लावल्यानंतर येतंय, म्हणजे मॅक्झिमम फक्त अर्धाच पाणी भेटतंय आम्हाला. आणि अर्धा तासा पाणीमध्ये अखंड बारकुपाडा तुम्ही कव्हर करायला बघताय. आणि आज सगळं संपलेलं होतं, ती बिचारी परांजपे कुठे राहिलेली त्याची वाट लावून टाकली. परांजपे चाळी गणपती मंदिरापासून ते संपूर्ण आदिवासी वस्ती, आमची कातकरी वस्ती, या सगळ्या एका लाईन मध्ये तुम्ही टाकणार. चाळीस मिनिटामध्ये किती पाणी देणार तुम्ही लोक? ते भोईरनगरवाले ओरडून ओरडून थकले. प्रकाशनगरमध्ये ती बिचारी झोपडपट्टीवाले लोक दिवसभर ते बिचारे काम करतात आणि पाण्यासाठी त्यांना सुट्ट्या कराव्या लागतात, त्यांना पाणी भेटत नाहीये. ते प्रकाशनगरची वस्ती जाऊन बघा, तळमळायला लागले लोक. म्हणजे अजून नक्की किती खेळ खेळायचा आहे? आमचं पाणी तुम्हाला द्यायचंय कोणाला? बिल्डरांना द्यायचंय? आमचं पाणी विकलं जात आहे आणि तुम्ही बिलं मागता. बिलं कुठल्या याच्यावर येतात? अहो एम एस सी जेव्हा लाईट येते तेव्हा बिलं भरत नाही का आमची लोक? अहो आम्ही गरीब असू, फुकटे नाही आहेत आम्ही. बिलं मागता तुम्ही लोक, बिलं घ्या ना. अरे पाणी तरी द्या. महिनाभर पाणी बोलता आणि पंधरा दिवसात पाणी द्या तुम्ही लोक. आणि आम्ही जर का तुम्हाला अर्ज केले, आंदोलन जर केलं तर पोलीस स्टेशन पायऱ्या आम्हाला दाखवता. ठीक आहे ना, होऊ दे ना पोलीस स्टेशनला पण. हे दोनशे अर्ज आत्ता आलेत, अजून हजार अर्ज जमा करणार. आणि सन्माननीय श्री पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे हे अर्ज घेऊन जाणार सगळे. मी भालचंद्र भोईर यांनी सरळ सांगितलंय की पाण्याचा प्रश्न तुम्ही जवळ मिटवत नाही ना, मी रोज येणार. आम्हाला पण आवड नाहीये या रोज गोष्टी करत यायला. अहो लोक पाण्याने मरायला लागले हो, ताणलेली माणसं ती रोज बिचारे मरतायत.
अहो, अजून उन्हाळा लागायचा आताच.
ती कुठे ताई? इकडे बाई, इकडे इकडे ती दाखव पाय. या पायी बाईचा पाय असा आहे, तिला पाणी येत नाही, दुसरी खाली तीन चार चाळे जोडून पाणी भरायला जाते रोज. त्या भोईरनगरची ही अवस्था, त्या प्रकाशनगरची वस्ती ती अवस्था, राजपारधी ती अवस्था, पूर्ण एरियाची वाट लावून टाकली. आणि अखंड अंबरनाथ शहरामध्ये बारकुपाडा दिसतोय का तिथून आवाज येत नाही म्हणून.
म्हणजे बारकुपाडा अंबरनाथ एक दिवसाआड आहे आपले.
आणि सांगितलं जातं टेकडीवरती भाग आहे.
मला खरं शपथ सांगतो साहेब, मी महाराष्ट्र प्राधिकरणाचा एक आनंद वाटला की आम्हाला तुम्ही उत्तर पाठवलं की तुमचा बारकुपाडा ही वस्ती ही टेकडीवरती असल्या कारणाने पाणी भेटत नाही.
अहो, इथे पाच पाच सहा सहा मजलीला पाणी पुरवताय आणि भोईरनगरला पाणी येत नाही.
आम्हाला माहितच नव्हतं की आम्ही डोंगरावर राहतो. त्याबद्दल आम्ही तुमचे आभार प्रकट केले पत्र लिहून. अरे किती म्हणजे किती अजून तुम्ही पिळवणूक करणार आहे?
कितीतरी विभाग ज्या टेकडीवर त्यांना व्यवस्थित पाणी जाते. लक्ष्मीनगर सारखा भाग सगळ्यात
तिथं पाणी जातं.
तिथे रोज पाणी आहे, रोज पाणी आहे.
तिथे पाणी व्यवस्थित जात आहे.
आम्हाला एक दिवस अर्धा तास पण पाणी नाही.
साहेब माझं माझा विषय क्लिअर आहे.
लक्ष्मीनगरला पण एक दिवस आडच आहे. पण मला हे सांगा, आता जे तुम्ही चाळीस मिनिट वगैरे जे बोलले, ह्या आठवड्यातला आहे का विषय?
हा
मग फक्त ह्या आठवड्यात, कारण आमच्या आमच्या आठवड्यातला विषय हां ह्या कारण आमचं
साहेब रोज एक जरा पकडा आहे घ्या, तुम्हाला दोन मिनिटं दाखवतो ना साहेब.
मेसेज दाखवा ना लोकांचे मेसेज आहेत ना.
कारण आता आठ दिवसापासून प्रॉब्लेम आहे आमचा.
हा सूर्य आणि हा जयद्रथ साहेब, मला कशाला जास्त बोलायला लागतं, हे घ्या ना.
हे घ्या, हा भोईरनगरचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये रोज तुम्ही ते बघा, तुमचे लोक आहेत.
एक तास तरी आपण बोललो होतो
ऐका ना सर, लोक तुम आमची लोक फुकट येडी नाहीयेत रोज ओरडायला, पाणी येत नाही, पाणी येत नाही, पाणी येत नाही. हे भोईरनगरचा ग्रुप आहे, तो <clears throat> Paranjpe जो ग्रुप आहे, प्रकाशनगरचा ग्रुप आहे, सगळे तेच ओरडत आहे, साहेब पाणी नाहीये, आम्हाला वेळ नाही लागलं, कामाधंद्याला सुट्ट्या करून आम्हाला यावा का?
नाही, एक दिवसा नाही बरोबर एक तास मिळाला पाहिजे, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
का आमचा तुम्ही अंत पाहताय?
त्या त्या दिवशी सांगितलं आपण इंजिनिअरिंग बोललो
मी सरळ सांगतो, मी मंत्रालयात जाणार.
अहो, पाणी त्याच्या मनाला येईल तेव्हा ते बंद करणार, तुम्ही बी बंद करणार.
पाच मिनिट.
आमचं काय आहे, तुम्ही विचार करा.
आणि पाणी पण एवढं बारीक सोडतात की आम्हाला
आता आम्ही हांड्यानी पाणी पाहिजे,
फक्त
पंधरा वीस मिनिटं वर चढायला लागतात, एवढं बारीक पाणी.
पण आता सध्याच्या पिढीला काय करणार तुम्ही?
फक्त तुमच्याकडनं आश्वासन नको आहे, प्रॅक्टिकली तुमच्याकडनं काम झालं पाहिजे.
हे असं बिना पाण्याचीच मारता का करून?
सगळ्यांची मागणी आहे, प्रॅक्टिकली काम झालं पाहिजे, नुसतं आश्वासन नको.
मी पुन्हा सांगतो साहेब, मी या सगळ्या महिलांच्या वतीने मी एक सांगतो, मला आजही मला तुम्ही पोलीस स्टेशनला घेऊन जा, मी यायला तयार आहे तुमच्यासोबत.
बोल ना, तुला पाणी येतंय का बोल.
पोलीसचा प्रश्न नाही आहे.
मी मोर्चा, भव्य दिव्य मोर्चा काढेन मी अंबरनाथ शहरातून, पूर्ण बारकोवाड्यात सगळी पब्लिक बाहेर काढेन. भालचंद्र भोईर यांच्या एका आवाजावरती सगळी पब्लिक बाहेर निघेल. फक्त आम्ही तुमचा विचार करतो, तुम्हाला त्रास नको, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन पोलीस प्रशासनाला त्रास नको मोर्चाचा.
मोर्चाची गरज नाही पडणार, मोर्चाची गरज नाही पडणार, करू आपण.
पण मी आज ह्या अवतारात आलो ना साहेब, मला अवतार करायला तुम्ही लोकांनी भाग पाडलाय.
नाही नाही, करायचं नाही असं करू आपण.
नाही नाही, हा अवतार हा अवतार तुम्ही लोकांनी घ्यायला लावलात.
कारण आपल्या बघा त्या दिवशी पोलीस स्टेशन तुम्ही आले, आपण बोललो आपण बोललो एक दिवसाला त्यांनी एक तास केला त्यांनी ना.
मग तुम्ही काय केलं? तो तुमच्या त्या बोलण्यावर त्या बोलण्यावरती मोर्चा कॅन्सल केला का नाही? मी मोर्चा कॅन्सल केला तुमच्या बोलण्यावरती.
बरोबर.
साहेबांनी मला आश्वासन दिलं, प्रकाश हे काम करणार तुमचं. मग आजही ते का तुम्ही चाळीस मिनिटं बोलता, ते पण पूर्ण देत नाही.
किती वेळा पुढे ढकलणार?
किती वेळा ढकललं
किती वेळा? तुमचंच म्हणण्यानुसार एक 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 तारीख पुढे ढकलत गेलो आपण.
नाही, आपण एक तास पण झाला, एक तास पण
हा,
साहेब? जर का तुम्ही पाणी देत नसाल, तुम्ही सरळ सांगा आम्ही पाणी देणार नाही.
झाला.
का आम्ही लोक रोज आश्वासन घेऊ? का आम्ही सकाळी आमची सुट्ट्या करू?
तुम्ही करा, बामणला बोलून घेतो फक्त आपले दोन आपले हे कधी येणार आहे चांदेकर
आज नाही होणार. आज आजचा उद्या दिवस आहे, आजचा दिवस आहे, आजचा दिवस आहे ना.
मी
हे बी हुशार आहेत अर्धा.
यांचं एक दिवसाआड असेल यांचं.
मला तुम्ही
आज सोमवारी बंद असेल बहुतेक.
चालू होत नाही ना पाणी.
नाही, यांचं नाही, यांचं यांचं बंद वगैरे असेल
ते पाईपलाईनचा परांजपे जो पाईप
हा, त्यांचं काय पाईपलाईन काय विषय
ते परांजपे चाळीत, अहो त्या परांजपे चाळीत एक लाईन तुम्ही दोन लाईन
तो विषय घ्या पहिला. त्या.
बंद करतो, नवीन लावली
पण का? अहो ज्या गोष्टी होऊ शकत नाही तुम, अहो साहेब पाणी येणार नाहीये त्याला एक तासात, तुम्ही किती कव्हर करणार लाईनी?
नाही ते करतो, त्याच्यावर शिफ्ट करून घेतो आपण.
अहो मी काय म्हणते, तुम्ही महिन्याचं बिल घेता ना, मग डेली पाणी सोडा की. म्हणे तर एक दिवसाआडचं बिल घ्या, पंधरा दिवसाचं बिल घ्या.
काही महिन्याचं म्हणजे जेवढं आपलं मीटर आहे तेवढंच देतात
मग पाणीच भेटत नाही आम्हाला.
काही भेटत नाही साहेब, तुम्ही दाखवताय आम्हाला की आम्ही,
आम्ही कसं आहे ना, आम्हाला घरामध्ये मुश्किलने चार पाच माणसं त्यांना पाणी पुरत नाही.
बिल आपल्याला जास्त बिल कुठे जास्त जास्त असेल मला दाखवा, तुम्ही जास्त आहे मी कमी करून देतो.
तुम्ही ऐका ना, लक्ष लिटर लक्ष लक्ष लिटर मध्ये आम्ही तुम्हाला पाणी देतो हे तुम्ही सांगता, हे कागदापुरती आहे, पण प्रत्यक्षात आहे ना साहेब आमचे हंडे रिकामे आहेत.
नाही, पाणी कमीच आहे.
मी सरळ सांगतो साहेब, मला मी तुम्हाला फक्त इतकं सांगायला आलोय आज की मी अर्जांची ही थप्पी बनवणार आणि सन्माननीय श्री मंत्री साहेब पाणी पुरवठा विभाग गुलाबराव पाटील यांच्याकडे सगळे अर्ज मी घेऊन जाणार.
हा, पाण्याचं.
मी फक्त हे तुम्हाला निदर्शनात आणायला दाखवायला आलेले. जर का तुमच्याकडून मला चांगल्या योजना आम्हाला भेटल्या नाही तर आम्ही ह्या गोष्टी पुढे नेणार, म्हणजे व्हायचं ते होऊन जाऊ द्या.
योजना.
आपला तुम्हाला पहिला पहिला तुमच्याकडेच येणार आहे.
काय अहो जाऊ द्या साहेब, त्या योजना आणि आमच्या पाणी बस, आम्ही तुमचे आश्वासन ऐकू.
नवीन योजना पहिलं तुमचंच आहे.
साहेब तुमची माझी दुसरी भेट आहे. चांदेकर साहेबांना वीस वर्षापासून ओळखतोय, तो प्रश्न मिटू शकला नाहीये. नवीन अधिकारी आम्हाला डोळे वटारून दाखवतात, वेळ नाही, बाहेर व्हा.
वेळ नाही.
अरे भिकारी नाही आम्ही.
ही ही जर भाषा असेल तर काय बोलणार?
त्यांचे ते कॉन्फरन्स चालू आहे त्यांची.
अहो साहेब कॉन्फरन्स चालू असू द्या, मोठमोठ्या लोकांचे कॉन्फरन्स चालतात, पण बोलायची एक शिस्त असते की बाबा आम्ही तुम्हाला भेटतो, तुमचे प्रश्न ऐकतो.
समस्या आहे, बरोबर ना? कोणासाठी तुमची नियुक्ती झालेली आहे?
नियुक्ती कोणासाठी झाली?
जनतेच्या सेवेसाठीच झालेली ना.
आमच्यासाठी झाली ना.
हा, त्यांची समस्या जर तुम्ही ऐकूनच घेणार नसेल तर उपयोग काय त्या खुर्चीवर बसून?
तुम्ही जसं जनतेशिवाय आम्ही तसंच करू.
मी तुम्हाला कुठलाही अर्ज देणार नाही. मी तुम्हाला आज हे डेमो दाखवला, मी डेमो दाखवतो,
नाही नाही, तुम्ही भेटलात ना, बोलतो मी. तुम्ही बघतो तुम्हाला, मला बोलून घेतो.
मी डेमो दाखवलाय. मी तुम्हाला काही तुमच्याकडे मागणी करत नाहीये, मला फक्त एवढंच आहे.
चाळीस मिनिट पण नाही येत ना.
अरे चाळीस मिनिटं
पाणी पण स्लो असतं.
अहो बघा, ही वयस्कर माणसं, ही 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 परिस्थिती यांची आहे.
पाणी पण अक्षरशः
मी पायाने अपंग आहे, मला बाहेरून पाणी आणायला जमत नाही.
कशी पाणी भर तुम्हाला कमिट केल्याप्रमाणे
आमच्याकडे मुश्किलने दोन चार हंडे पाणी येतात, दोन
एक तास
काय
दिवस कसं आम्ही पाणी देऊन टिकवणार?
एक तास कमिट केल्याप्रमाणे तुम्हाला पाणी देऊ आम्ही. पाहू आम्ही.
तुम्ही सांगितलं प्रमाणे हा हा रजिस्टर.
एक तास कमिट केल्याप्रमाणे एक तास तुम्हाला मी अर्ज पण तुम्ही लक्षात ठेवा सगळ्यांनी, अर्ज सगळे मिळून चालू ठेवा.
सगळ्यांच्याकडनं अर्ज येऊ दे.
घेऊ द्या अर्ज, एक तुमच्या होईल.
नाही.
चला आम्ही येतो साहेब.
चला उद्यापासून
पण हे
आणि हे साहेब
पाण्याचं
दोन हजार अकरा पासून मी मोर्चा आणतोय, पण त्याच्यात काही सुधारणाच होत नाही.
ही ठीक आहे साहेब, आम्ही हे बाटल्या तुमच्या पाणी ऑफिसला आम्ही तुमच्या भेट देतोय.
आज तुमच्या बाटल्या कशा भरतील?
ठीक आहे. कुठे आपल्या चांदेकर साहेबांची खुर्ची आहे काही?
राहू दे, असू द्या, राहू द्या, राहू द्या.
चला चला साहेब.
ते राहू दे, ते रजेवर आहेत.
असू द्या रजेवरती.
उद्धट बोलतात ते.
चांदेकर साहेबांना भेट आमच्याकडून मोकळ्या बाटल्या.
हा.
ए बा, मला बोलून घेतो.
बारकूपाडा परिसरामध्ये पाण्याची समस्या आहे. आपण आज भेट घेतली अधिकाऱ्यांची, बाटल्या देखील भेट दिलेल्या आहेत, त्यांच्या टेबलवरती ठेवल्या आहेत. काय सांगा?
साहेब, मागील कित्येक वर्षापासून हा प्रश्न असाच प्रलंबित ठेवलाय. आश्वासनांची खैरात आणि तोंडाला पानं पुसणं ह्याच्याशिवाय कोणताही यांचा व्यवहार नाही आहे. रोज आम्हाला सांगण्यात येतं की एक तास पाणी आम्ही तुम्हाला देऊ, पण आजही फक्त वीस आणि पंधरा मिनटं पाणी दिलं जातं आमच्या आमच्या प्रभागाला. कुठलाही प्रभाग त्यांनी सोडलेला नाही आहे, सगळ्या प्रभागाला त्यांनी गिळून टाकलेला आहे. कुठलीच लाईन त्यांनी व्यवस्थित ठेवलेली नाही आहे. भोईरनगर असो, राजपारधी वसाहत असो, प्रकाशनगर असो, परांजपे चाळ असो आणि आमच्या नितीननगर, विघ्नहर्तानगर म्हणजे सगळ्या एरिया त्यांनी पूर्ण बाटवून ठेवलेला आहे. पाण्यासाठी त्यांनी बाटवला आहे. हा मी माझा आरोप आहे.
गळ्यामध्ये गळ्यामध्ये रिकाम्या बाटल्या घालून आपण आंदोलनाचा डेमो दिलाय, पुढील भूमिका काय असणार आहे?
हां, पुढची भूमिका आहे की आम्ही हे अर्ज हजार ते दोन हजार अर्ज आमच्याकडे येणार आहे अजून, ते अर्ज घेऊन आम्ही सन्माननीय श्री पाणी पुरवठा विभागाचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे आम्ही हे सगळे अर्ज घेऊन जाणार आणि आम्ही मागणी करणार की नक्की अजून हे किती दिवस हे लोक डोळे कान तोंड बंद करून बसणार आहेत आणि आमचं पाणी नक्की कोणाला दिलं जातं, कोणाच्या घशात घातलं जातं, हा आरोप आहे आमचा त्यांच्यावरती.
एक मिनिट थांबा. हा, बोला.
हां, आमचं माझं वय आता कमीत कमी पंच्याहत्तर वय. ह्या वयापर्यंत आम्ही पाणी भरलं, पण आता आमच्या सुना बाळा नाती सुना हे कसं करतील? अर्ध्या तासात आणि पावण्या तासामध्ये पाण्यात भरायला आमचं परिवारातल्या लोकांना कसं पुरवठा होणार? आता दहा वेळा तर मोर्चा काढून आणला, अनेक वेळा नलवडे साहेबांनी किती हे उपोषणं केली, पण त्याच्यात काही नाही.
काय तुमची मागणी असणार आहे आता?
आमची मागणी आहे की आम्हाला पूर्ण बारकूपाडा आमचा पाणी आम्हाला भरपूर रीतीने भेटावं. कारण का की हे दिवस आड पाठवतात, ते बी पावणा तास पाणी येतं. आम्हाला वेळ वाढवून द्यावी आणि पाणी देखील वाढवून द्यावं, बस. एव.